काटोल पंचायत समितीचे सभापती संजय डांगोरे यांनी मतदारांशी घातली भावनिक साद. ते म्हणाले, सभापती म्हणून जनतेने मला फार प्रेम दिले, सतत जनसेवा करून प्रेमाची परतफेड करण्याचा मानस असल्याचे सांगितले. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. जिल्हा परिषद पंचायत समितीचा कार्यकाळ नुकताच संपलेला असून काटोल पंचायत समितीचे सभापती संजय डांगोरे यांचा सुद्धा कार्यकाल नुकताच संपलेला आहे. यावेळी त्यांनी आपले भावनिक आभार व्यक्त केले. पंचायत समिती रिधोरा पंचायत समिती सर्कलमधून विदर्भात सर्वात जास्त फरकाने निवडून येणारे तथा काटोल पंचायत समितीचा कार्यभार व्यवस्थितपणे सांभाळणारे संजय डांगोरे यांनी नुकतेच मतदारांचे आणि सर्व पक्षीय मान्यवरांचे आभार सुद्धा त्यांनी व्यक्त केले. काटोल पंचायत समितीचा कार्यभार सांभाळताना अनेक अडचणी जरी असल्या तरी सक्षमपणे अनेक समस्या सोडवण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडली आणि पुढील काळात अनेक काटोल पंचायत समितीचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी आपला पूर्ण वेळ देऊन त्यांनी पूर्ण जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. काटोल पंचायत समितीने पंचायत राज अभियानामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि विभागामध्ये सुद्धा नाव केलेले आहे. राजकीय घराणे नसलेले परंतु समाजसेवा ठासून भरलेले संजय डांगोरे यांना जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. त्या संधीचं सोनं करण्याची पूर्ण पराकाष्ठा त्यांनी केलेली आहे. डाक झोन, पांधन रस्ते, घरकुल प्रश्न, जाम प्रकल्पाचे प्रश्न, जिल्हा निर्मिती आदी प्रश्न वरिष्ठ सभागृहमध्ये मांडून किंवा वरिष्ठापर्यंत पोहोचवण्यात किंवा ते प्रश्न उचलून धरण्याची त्यांच्यामध्ये जी कसब आहे त्यामुळे पुढील काळात नक्कीच त्यांना यथोचित यश मिळेल असे अनेक मान्यवरांनी त्यांच्याबद्दल विचार व्यक्त केले. काटोल पंचायत समितीचे सभापतीचा कार्यभार सांभाळताना ज्या ज्या व्यक्तींनी अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, पत्रकार मित्र, हितचिंतक यांनी सहकार्य केलं त्यांचे संजय डांगोरे यांनी आभार व्यक्त केले आणि पुढील काळात जनतेची सेवा सतत करत राहण्याचा त्यांनी मानस व्यक्त केला. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय B S four news YouTube channel.
नमस्कार, मी संजय डांगोरे, रिधोरा पंचायत समिती आणि काटोल पंचायत समिती सभापतीमधून नुकताच माझा कार्यकाल संपलेला आहे. या वेळामध्ये अनेक मान्यवरांनी मला सहकार्य केलं. या भागातील आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार, जिल्हा परिषदचे आजी माजी सदस्य, सभापती, पंचायत समितीचे सर्व कर्मचारी, सर्व पदाधिकारी, तहसील ऑफिसचे पदाधिकारी, कर्मचारी यांनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे.
आणि मला या भागातील जनतेने मला सेवेची संधी दिली, ती मी आटोकाट पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये अनेक अडचणी जरी असल्या तरी विकास कामाच्या संदर्भात मी अनेक कामे मार्गस्थ लावलेले आहेत, अनेक कामे पूर्ण झालेली आहेत. विकास कामाच्या संदर्भात डार्क झोन असो किंवा घरकुलचा प्रश्न असो किंवा पांदन रस्त्याचा प्रश्न असो, हे अनेक प्रश्न वरिष्ठ सभागृहामध्ये आम्ही उचललेले आहे. या सर्वामध्ये पंचायत समितीचा कार्यभार व्यवस्थित असल्या झाल्यामुळे महाराष्ट्र सरकारने अनेक योजना आपल्या कार्यान्वित केलेल्या आहेत. त्यामध्ये काटोल पंचायत समिती पंचायत राज अभियानामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये नाव केलेलं आहे. विभागामध्ये सुद्धा त्रेसष्ट पंचायत समितीमध्ये आपली पंचायत समिती एक नंबर राहिलेली आहे. काही शिक्षण विभाग आणि समाज कल्याण विभाग आणि इतरही विभागामधील अनेक उपक्रम महाराष्ट्र सरकारने आपले राबवलेले आहेत. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. या सर्व कार्यकाळामध्ये अनेक मान्यवरांना मला सहकार्य केलं, तसंच माझ्या सहकार्यांमुळे हे आतापर्यंतचा कार्यकाल पूर्ण करता आला. खरं पाहिलं तर या भागातील जनता, जे मतदार माझे आहे, त्या सर्वांचं मी इथे आभार व्यक्त करतो. पुढील काळामध्ये असंच सहकार्य असू द्या एवढंच बोलतो, इथेच थांबतो. धन्यवाद.